प्रशासक नेमून भरती प्रक्रिया राबवा. भरती प्रक्रियेसाठी शासनाचा दबाव. टप्पा क्रमांक 2ची जाहिरात मंजूर करण्याची घाई. विरोधक म्हणतात ही शाळा बंद पाडण्याचा डाव. शिक्षण मंत्र्यांचा पीएच करतोय सर्वांगीण विकास ही बातमी MG न्यूजमध्ये प्रसारित झाल्यानंतर सर्वांगीण विकास संस्थेच्या ज्या समता विद्यालयात मुलाखती सुरू होत्या तेथील उमेदवारांमध्ये खळबळ उडाली आहे. मुळात ही संस्था वादात असल्याने बोटावर मोजण्या इतपत उमेदवार मुलाखतीसाठी आले होते. त्यातच जिभाऊ नारायण शेवाळे यांनी पत्रकार परिषद घेत समता विद्यालयातील भरती कशी बेकायदेशीर आहे हे सांगितल्याने उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा परिषद आणि धर्मादाय आयुक्त यांनी या सर्व वादावर प्रशासक नेमून ही भरती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी शेवाळे यांनी केली आहे. याबाबत ज्ञानदेव पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी भरती प्रक्रियेत कायदेशीररित्या मी कोठेही सहभागी नाही, ही शासकीय आणि मानवरहित प्रक्रिया आहे, त्यामुळे येथे भ्रष्टाचार होण्याचा कोणताही संबंध नाही असे सांगितले. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की मानवरहित प्रक्रिया नाही तर एका शिक्षकासाठी 10 उमेदवार पवित्र पोर्टल मार्फत पाठविले जातात आणि त्या 10 उमेदवारांमधून मुलाखत घेऊन एका उमेदवाराची निवड करायची असते. त्यासाठी कायदेशीर विश्वस्त मंडळ संस्थेवर असणे आवश्यक आहे. ते नसेल तर प्रशासक नेमावा व प्रशासकामार्फत मुलाखती व नियुक्ती व्हाव्यात, म्हणजे भ्रष्टाचार होणार नाही असे शेवाळे म्हणाले.
नमस्कार, मी जिभाऊ नारायण शेवाळे, राहणार टेहरे, तालुका मालेगाव, जिल्हा nashik. आम्ही टेहरे येथे सर्वांगीण विकास मंडळ नावाची एक संस्था रजिस्ट्रेशन केली 1982मध्ये. आजपर्यंत त्या संस्थेचे 13 सदस्य होतो. 13पैकी आमचे जवळजवळ 9 सदस्य मयत झालेले आहेत आणि आज रोजी 4 सदस्य हयात आहेत. तर 4पैकी ज्ञानदेव दामू पाटील एक जे समोरील आहे आमच्या विरोधातील, आणि मी जिभाऊ नारायण शेवाळे, दयाराम संपत शेवाळे आणि सुरेश जामराव पाटील असे तिघं सदस्य आहोत. आमच्या संस्थेचे चेंज रिपोर्ट मेहरबान धर्मदाय आयुक्त साहेब यांनी 2002पासून जे दाखल केलेले होते संस्थेने, ते सर्व रिजेक्ट झालेले आहेत, ते सगळे नामंजूर झालेले आहेत. त्यामुळे संस्थेमध्ये आज रोजी संचालक मंडळ किंवा हा अस्तित्वात नाही. जे आम्ही फक्त आता सभासदच आहोत. आमच्यापैकी कोणालाही तसे कायदेशीर अधिकार प्राप्त झाले नाहीत. त्यामुळे आता याच्यापुढे संस्थेमध्ये जे काही भरती प्रक्रिया सुरू होईल त्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार नसल्यामुळे त्या त्या संस्थेचे आम्हाला सदस्य शिक्षक भरती प्रक्रिया आम्हाला करता येणार नाही. त्यासाठी मागे मेहरबान आयुक्त साहेब यांनी टप्पा नंबर 1ची जी जाहिरात दाखल केलेली होती ती जाहिरात आम्ही हरकत घेतल्यामुळे ती बंद पडली. त्याच्यानंतर ती परिस्थिती आजही कायम असताना टप्पा नंबर 2ची जाहिरात ती मंजूर झालेली आहे आणि शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी समोरच्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आमची विनंती आहे शासनाला की त्याची परिस्थिती कायम असताना ती ती आजच का या शाळेसाठी ही टप्पा नंबर 2ची ही मंजूर करण्याची घाई चालवली आहेत ते कळत नाही. महाराष्ट्रामध्ये अशा 81 संस्था आहेत ज्यांचे संचालक मंडळ अस्तित्वात नाही किंवा त्याच्याबद्दल तक्रारी आहेत. त्या सर्व संस्थांचे जवळजवळ 177 शिक्षकांचे ही प्रक्रिया बंद केलेली आहे असताना टेहरे येथील संस्थेचीच का सुरू करण्यात आली आहे, त्याच्यामागे काय गोडबंगाल आहे ते आम्हाला कळलं पाहिजे. त्याच्यावर कुणाचा दबाव आहे, शासनाचा दबाव आहे की कोणाचा आहे हेही कळलं पाहिजे. आणि जर तसं होत असेल, चुकीचं होत असेल तर कृपा करून शासनाने या विनंती, शासनाला माझी नम्र विनंती आहे की मान्य मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब यांनी या संदर्भात लक्ष घालावं आणि ही प्रक्रिया ताबडतोब बंद करावी. संस्थेमध्ये संचालक मंडळ अस्तित्वात नसल्यामुळे एक तर त्यांनी प्रशासक नेमावा, प्रशासकामार्फत भरती करावी. भरतीला आमचा विरोध नाही, परंतु हे सर्व परिस्थिती अशी असताना येणाऱ्या उमेदवारांना नुकसान होऊ नये, त्यांचं आर्थिक किंवा नुकसान या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमची विनंती आहे शासनाला की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही प्रक्रिया ताबडतोब बंद करावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.